नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाईम्स न्यूज. आता आपण तळेगाव दाभाडे या ठिकाणी आहोत आणि लवकरच अर्चनाताई दाभाडे यांचा वाढदिवस येत आहे. त्या वाढदिवसानिमित्त जे आयोजक आहेत ते आज आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडे आपण थोडक्यात जाणून घेऊ. मॅडम नमस्कार.
नमस्कार.
अर्चनाताई दाभाडे यांचा वाढदिवस येतोय, त्याच्याबद्दल आपण काय नियोजन केलं आणि कसा असणार आहे वाढदिवस?
आत्ता येत्या 12 तारखेला सौ अर्चना सचिन दाभाडे यांचा वाढदिवस त्या खूप असं आगळ्या वेगळ्या पद्धतीने करणार आहेत. या पहिले त्यांनी महिलांसाठी आरीवर्कचे क्लासेस, केकचे क्लासेस, हे म्हणजे त्यांचं महिलांसाठी खूप काही करण्याचं ध्येय त्यांचं आहे. आणि आम्ही गेले बरेच वर्षापासून सोबत काम करतो. तर असंच बसल्यानंतर सहज त्यांना कल्पना सुचते की माझ्या वाढदिवसाला कुठेही न जाता फिरायला वगैरे, तर आपण महिलांसाठी काहीतरी करूया. मग ती कल्पनाही त्यांना स्वतःला सुचली की आपण असं नथ आणि मंगळसूत्राचं प्रशिक्षण महिलांना देऊया, जेणेकरून महिला स्वतःच्या पायावर उभे राहतील, दोन पैसे कमवतील.
बरं, आणि हे प्रशिक्षण जे असणार आहे ते त्याची वेळ किती असणार आहे?
त्याची वेळ 11 ते 4 अशी आहे.
बरं, समजा एखाद्या महिलेला नावनोंदणी करायची असेल तर संपर्क आपण काय सांगाल?
नाव नोंदणीसाठी स्वतः माझा पण नंबर आहे. माझं नाव नीलिमा सुनील गुंजाळ. माझा मोबाईल नंबर 9975172882.
परत एकदा नंबर सांगा.
9975172882. मला कॉल करून डायरेक्ट ते नाव त्यांचं सांगू शकता किंवा व्हॉट्सअप करू शकता. आणि आमची नाव नोंदणी पण चालू झालेली आहे. बरेचसे नाव आमच्याकडे महिलांचे आलेले पण आहेत.
साधारण किती नावनोंदणी झाली आता?
आतापर्यंत माझ्याकडं, माझ्या स्वतःकडे 40 नाव झालेले आहेत, माझ्या एकटीकडे.